प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर 30% डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर 10% सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
तुम्ही म्हटले तसं कांद्यानं खरोखर लोकांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि सरकारच्याही डोळ्यात पाणी आणलं, पण त्याचा वचपा अकोला संगमनेरनं काढला, बाकीच्या 4 तालुक्यांच्या का डोळ्यात पाणी नाही. ऊसवाले दिसत आहेत आणि त्यातही निळवंड्याचं पाणी गेलं, त्यामुळं ज्यांना तोटा झाला त्यांनी उलट केलं. आणि हा सगळा कारण हा समतोल साधताना थोडाफार त्रास होतो, पण शेतकऱ्याचं कायम हित साधलं गेलं पाहिजे. ह्या मताचे आम्ही सगळेच जण आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीला, कोणत्याही नेत्याला वाटत नाही का शेतकऱ्याचं कल्याण होऊ नये. आणि सत्यजित दादा, त्यामुळं माझ्या अंदाजे सरकार लवकर निर्णय घेते आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना भेटून की काही झालं तरी तुम्हाला शेतकऱ्याच्या काही कांदा पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांना तुम्हाला हमी भाव द्यावा लागणार आहे, दुधाला बाजार द्यावा लागणार आहे. दुधानं काय केलं ते तर चांगलं कळालं असेल. म्हणजे शेवटी ह्या सामान्य लोकांचा तळतळाट, उन्हात राबायचं, मध्ये 45-47 डिग्रीचं तापमान आणि तो शेतकरी शेतामध्ये काम करतोय. थोडा विचार करा की काय त्याच्या अंगाच्या लाह्या लाह्या होत आहेत तरी तो शेतात काम करतोय, घाम गाळतो तरी शेतात त्याच्या जर पिकाला जर दाम भेटत नसेल तर त्याचा तळतळाट जो आहे तो नाही म्हटलं तरी राज्यकर्त्यांवरती जातो. आणि म्हणून यातून राज्यकर्ते शहाणे होतील.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.